राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांचे शक्ती प्रदर्शन, विजयाचा विश्वास व्यक्त करत सावरोली जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत बुधवारी सावरोली जिल्हा परिषद गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. बैलमारे यांच्या समवेत सावरोली पंचायत समिती गणातून प्रमिला पाटील यांनीही ठाकरे गटातून उमेदवारी अर्ज दाखल केला. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असलेल्या संतोष बैलमारे यांनी माध्यमांशी बोलताना विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 4 आणि पंचायत समितीच्या 8 जागांसाठी निवडणूक होत आहे. मंगळवारी अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केल्यानंतर बुधवारी शेवटच्या दिवशी अर्ज दाखल करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी खालापूर पंचायत समितीच्या आवारात मोठी गर्दी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत बुधवारी सावरोली जिल्हा परिषद गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असलेल्या संतोष बैलमारे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे.
आमच्या सर्व उमेदवार माझे निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे. आपल्याला माहिती आहे खालापूरचं वातावरण कसं आहे. त्या वातावरणाला विरोध करण्यासाठी इथं चाललेली दादागिरी आम्हाला संपवायची आहे. इथं जो थांबलेला विकास तो आम्हाला करायचा आहे. हे सर्व करण्यासाठी उद्धव बाळासाहेब गट आणि राष्ट्रवादी एकत्र आणि इतर मनसे असतील, काँग्रेस, इतरही पक्ष एकत्र येऊन आम्ही विकास आघाडीच्या माध्यमातून सावली जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहेत.
सावरोली पंचायत समिती गणातून शिरवली ग्रामपंचायतीचे सरपंच महेश पाटील यांच्या पत्नी प्रमिला पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटातून परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केला.
सगळ्यांनी मोठ्या जनसमुदायाच्या साथीनं हा आज अर्ज दाखल केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं आजपासून खूप मोठी जबाबदारी आमच्या सगळ्यांवरच आहे आणि जनतेचा जो विश्वास आहे तो नक्कीच आम्ही सार्थ करण्याचा प्रयत्न करू. शिरवली ग्रामपंचायतच्या माध्यमातून बऱ्यापैकी म्हणजे वाड्या वस्त्यांवर ज्यावेळेस कामं करत असतो त्यावेळेस आम्ही म्हणजे जवळून पाहिलेलं आहे की छोटे छोटे डॉक्युमेंट्स नसतात माणसांकडे, जातीचे दाखले असतील किंवा मग छोट्या छोट्या गोष्टींमुळे बऱ्याचशा गोष्टी शिक्षणात अडचणी येत असतात किंवा महिला बालकल्याणच्या संदर्भात ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, घरकुलच्या योजना आहेत, त्या प्रत्येक सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्या पोहोचण्यासाठी आपल्याकडे काय म्हणतात त्याला एक पदसुद्धा असणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे एक सर्वसामान्य माणूस किंवा ॲज एक सोशल वर्कर म्हणून आपण नेहमीच काम करण्याचा प्रयत्न करत असतो, पण पक्ष असेल किंवा ज्या ठिकाणी आपल्याला जर पद असेल तर निश्चित आपण ते चांगल्या पद्धतीनं आपण ते काम करू शकतो आणि प्रत्येक जनमानसांमध्ये असणारे ज्या समस्या आहेत, मग त्या वेगवेगळ्या पद्धतीने सोडवण्यासाठी आपल्याला इथे पर्याय उपलब्ध असतात.
संतोष बैलमारे यांच्या समवेत शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, राष्ट्रवादीचे जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, मतदारसंघाचे उपाध्यक्ष बाबू पोटे, प्रसाद पाटील यांच्यासह परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.